सध्या अनेक कलाकार बोहल्यावर चढत आहेत. नुकताच झी मराठीवरील लक्ष्मी निवास मालिकेतील जयंतने गपचूप साखरपुडा उरकला आहे आणि काही दिवसातच म्हणजेच येत्या डिसेंबर महिन्यात तो लग्नबंधनात अडकणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील काव्या व नंदिनीची बहीण आरुषी अर्थात अभिनेत्री Anushka pimputkar हिच्यासोबत तो विवाहबद्ध होणार आहे. मेघन आणि अनुष्काने रंग माझा वेगळा या मालिकेत एकत्र काम केले होते व त्या दरम्यान त्यांचे सूर जुळले. काही महिन्यांपूर्वी या दोघांनी मिळून प्रोफेशनल फोटोग्राफीचा बिझनेस देखील सुरू केला होता. रंग माझा वेगळा मालिकेपूर्वी अनुष्काने आई मायेचे कवच मालिकेत काम केले होते. तसंच त्याआधी ती मॉडेलिंग देखील करत होती. अल्याड पल्याड पाणीपुरी या सिनेमात देखील ती झळकली आहे. तसंच मेघनच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर मेघनच्या कामाची सुरुवात ही खरं तर हिंदी मालिकांपासून झाली आहे. कयामत से कयामत तक, विघ्नहर्ता, जय श्रीकृष्ण, तेरा यार हूँ मैं, महाकाली अशा मालिकांमध्ये मेघनने लोकप्रियता मिळवली आहे. पण सध्या सुरू असलेली लक्ष्मी निवास ही मालिका, या मालिकेने मेघनला खऱ्या अर्थाने लोकप्रियता मिळवून दिली आहे. येत्या काही दिवसात म्हणजेच डिसेंबरमध्ये हे दोघंही त्यांच्या आयुष्याच्या नवीन प्रवासाला सुरुवात करणार आहेत आणि त्याकरता सेलिब्रिटी कट्टाकडून ह्या दोघांनाही मनापासून शुभेच्छा. तुम्हाला ही जोडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अर्थात मनोरंजन विश्वातल्या अशाच नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.